नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, कर्मचाऱ्यांना मिळाली इन्कम टॅक्समध्ये मोठी सवलत. आता एक रुपयाही कापला जाणार नाही. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही पगारदार व्यक्ती असाल आणि इन्कम टॅक्स भरत असाल तर नवीन टॅक्स प्रणाली तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. नुकतेच संसदेत इन्कम टॅक्स बिल 2025 मंजूर झाले असून हे 1 एप्रिल 2026पासून लागू होईल. या नव्या कायद्यात टॅक्स स्लॅब अधिक सोपे करण्यात आले आहेत आणि सूट वाढवली आहे. यामध्ये 4 लाख रुपयापर्यंतच्या कमाईवर कर लागणार नाही, तर 12 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर सूट मिळेल. सरकारच्या म्हणण्यानुसार या नव्या प्रणालीमुळे टॅक्स भरण्याची प्रक्रिया सुलभ होणार आहे. मध्यमवर्गीयांसाठी नवीन कर स्लॅब. नवीन इन्कम टॅक्स बिल 2025मध्ये सॅलरीड आणि मिडल क्लास करदात्यांसाठी चांगली बातमी आहे. नवीन कर प्रणालीमध्ये 4 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर कर लागू होणार नाही, तर 4 ते 8 लाखावर 5%, 8 ते 12 लाखावर 10% आणि 12 ते 16 लाखावर 15% कर लागू होईल. तसेच सेक्शन 87A प्रमाणे 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर रुपये 60,000पर्यंत पूर्ण कर सवलत मिळेल, ज्यात रुपये 75,000ची स्टँडर्ड डिडक्शन समाविष्ट केली जाईल. त्यामुळे 12.75 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर कर लागणार नाही. जुने जटिल कर कायदे सोपे करण्यात आले आहेत आणि सेक्शन 819ची संख्या घटवून 536 केली गेली आहे. टॅक्स इयरची नवी संकल्पना लागू होईल. याशिवाय फेसलेस डिजिटल असेसमेंट, अग्रिम नोटीस आणि TDS रिफंडसाठी जलद प्रक्रिया लागू केली जाईल. हा नवीन कायदा 1 एप्रिल 2026पासून लागू होईल. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.